हो, तुझ्या आई कोणाकडे? आलं आलं देवाच्या दारासमोर काहीतरी मनामध्ये पाप आलेच.
कस काय?
अरे बाबा, तुझी आई कोणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडण नाही का झाली?
होय होय होय, हे झाली झाली झाली,
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली नाही आहे काय?
घेतली घेतली घेतली.
म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी आहे असं म्हणतोय मी इथं.
असं होय? अरे मग गेल्या वर्षी डॉक्टर होती, चालू वर्षी माझ्याकडेच आहे.
असा म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला. जेवाय म्हणतोय मी.
जेवायला म्हण.
एवढं काय टेन्शन घेतो? राम राम.
राम राम.
कसं काय बरे?
म्हणजे ग्रामपंचायतच्या वाटेवर आहे.
तुझी बहीण कुणाकडे? शहायला तुझ्या किती पापी वासनेचा आहे हरामखोर.
का?
अरे बहीण कुणाकडे म्हणजे सणासुदीला माहेरी आणली होती का नाही?
आणली होती बरं का.
हाय का नाही? म्हणून म्हणलं माहेरी आहे का सासरी आहे?
सासरे सासरे.
आणि तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटलं.
<laughs> राम राम.
राम राम.
कसं काय पंक्या?
मस्त.
हे कसं काय आखरी? तुझ्या आई ह्याचा बाप कसा आहे?
बाबा.
अरे तुझ्या आई ह्याचा बाप म्हणजे ह्याच्या बापाने तुझ्या आईला नाही का गुरु बहीण मानली.
हा हा गुरुबाई.
आणि तुम्हाला काय वाटलं?
आयचं नको.
<laughs> राम राम.
माझं अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं. मला काय विचार नको. तू काय लायकीचा आहे ते मला चांगलं माहिती आहे. तू माझ्या घराकडे वळूच नको अजिबात.
हा आईला हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काही बोललोय का राव?
काय बोलायचं राखलंय का?
मला कशा करता बोलवलं?
तुला यायला उशीर काय आला?
हा काय आयला बरं झालं आठवण काढून दिली. मला यायला उशीर काय झाला? आज तुम्हाला तरी माहिती आहे बरोबर काय? अरे मी काय तुमच्या सगळ्यांमध्ये काय उडान टप्पू माणूस झालो नाही. मुंबईला कामाला लागलो मुंबईला. अरे तुम्हाला मुंबई कळते काय? तुला कळते काय? तुझ्या आईचं मी वाळके हाणला तुझ्या. मुंबई काय काय
कुणाला कश काय मुंबई कळत नाही? सकाळी संडासला गेल्यावर नाही का आपण एकमेकाची बघत होतो?
ती वय मुंबई नालाय का? अरे महाराष्ट्राला नाक आहे मुंबई मुंबई.
ती मुंबई
तिथं मी 2 महिने कामाला लागलो. त्यानंतर माझ्या आई वडिलाचं मला पत्र आलं.
घरावर उडून आलं पत्र.
बराबर आहे.
अरे पोस्ट कार्ड पोस्ट कार्ड येड्या.
डबल म्हणतो.
खेड्याची इडी माणसं तुम्ही बसून हागणारी नाही, सगळी माणसं बसून हागतात नाही का?
होय दादा.
नाही, तो चढा पळत पळत हाकतोय. कळत नाही का?
मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, नितीन ताबडतोब तू घरी निघून ये, आम्ही तुझं लग्न ठरवलंय. अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलाला माझ्या लग्नाची आठवण तर आली.
तर तर ए कुमार, तुमच्यात लग्न करतात
हो नाही, मला देवाला सोडला या.
ए, टाकला, टाकला.
अरे काय ढाकळांग टकळांग, मग तुझं काही लग्न नाही?
नाही ना.
कसं याचं लग्न होणार?
का रे का?
ह्याचा हातावर चालू आहे देव. जेवण खाणं जेवण खाणं.
आणि मग असं म्हणा देऊ.
अरे असं केलं काय कसं केलं काय एकच होतं या. मग ते पत्र वाचलं वाचलं, मला आनंद वाटला. पहिल्या गाडीने इष्टीला बसलो, घरी निघून आलो. बायकोनं मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केलं. साखरपुडा वगैरे झाला. आवाज लगेच 2 दिवसाने लग्न बी झालं. आता वेळ कुठली आली?
कोणती रे?
सुहाग रातीची. अरे बाबू, ते तापमान वाढल्यामुळे असं व्हायला लागलं इथे. हा
कुमार रे, हो. हे सुहागरात म्हणजे काय रे? <laughs>
हा, लई चांगल्या असल्यागत करतोय राव.
हा, तुला स्वागत माहित नाही, कधी साजरी करते हे बी माहित नाही. अरे सुहागरात्र कधी साजरी करते?
कधी
नारळी पौर्णिमेच्या दिवशी.
काय लग्न तुम्हाला स्वागत माहित नाही? मी तुम्हाला सांगतो स्वागत कशाला म्हणतात. बायको माझी खटावर वाट बघत होती. मी माझ्या बायकोपाशी गेलो.
गेला.
बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा,
काय रे? हे अरे इकडे कुठं? हे अरे ऐक.
या बाहेर.
अरे धर ना. अरे धर, इथं काय माझा खेकडा चावतोय का तुला?
पाहुणेच्या आडी गेलो होतो. म्हणलं म्हणू तू माझ्यापासून अशी लांब का, माझ्या जवळ ये. आपण दोघांचा प्रेम करायचं. आणि माझी बायको मला कशी म्हणते, प्रेम म्हणले, प्रेम कशा बरोबर खाते? हा त्याच्या आईला म्हणलं की ना प्रेमातलं बी माहित नाही वाटतं. हा त्याच्या आईला.
तिला तरी काय म्हणायचंय, तिचं बी पहिलंच लग्न असेल.
पण
नाही नाही, सर्व्हिस कुणाकडनं मिळेल?
हा सर्व्हिस कुठून आली माझ्याकडे रिटायर व्हायला? पहिलंच लग्न होतं ना बाबा. म्हणलं म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणते. लाईट वगैरे घालवली, मी लागलो माझ्या उद्योगाला, सगळं उचललं, आंघोळ वगैरे केली. मी माझ्या बायको पशी गेलो. बायकोला म्हणलं मनीष.